तर बघा काय माहिती आहे, पवित्र पोर्टलवरील जे शिक्षक भरती दुसरा टप्पा आहे तो सुरू झालेला आहे आणि त्याच्या जाहिराती पण आता अपलोड होत आहे. तर ही जाहिरात बघा काय आहे, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धा. यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धा या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा आता याच्यात मराठीसाठी नऊ जागा आहेत, ज्यामध्ये under graduation teacher staff one to five म्हणजे एक ते पाचसाठी पे यू जी टी आहे सोळा सोळा हजार. त्यानंतर अनुदान प्रकार आहे एडेड, फुल अनुदानित आहे, विषय ऑल सब्जेक्ट, शिक्षक माध्यम मराठी, शैक्षणिक पात्रता H S C D Ed twelfth, आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma, T E T C E T T C T E T paper one, पद आहेत नऊ. नंतर Marathi graduate teacher standard six to eight, सहावी ते आठवीसाठी. नंतर पे जी टी तेच आहे. नंतर बघा अनुदान प्रकार फुल आहे, मॅथमॅटिक्स सायन्ससाठी आहे, मराठी माध्यम ग्रॅज्युएशन डिप्लोमा ग्रॅज्युएशन पाहिजे, टी ई टी पेपर दोन maths science, C T E T paper दोन मॅथ्स सायन्स, आठ जागा आहे. नंतर मराठी माध्यमासाठी ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहासाठी अनुदानित आहे, स विषय मॅथमॅटिक्स मराठी, आवश्यक पात्रता ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, चार जागा आहेत. नंतर Marathi higher secondary teacher history language English Marathi माध्यम पोस्ट ग्रॅज्युएशन आवश्यक पा शैक्षणिक पात्रता आणि मावश व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन एक जागा. नंतर Marathi higher secondary teacher sociology political सायन्ससाठी हे दोन जागा आहेत, मराठी मराठी पोस्ट ग्रॅज्युएट. नंतर मराठी हायर सेकंडरी टीचर हे आहे पार्च्युअली याच्यासाठी पॉलिटिकल सायन्स. नंतर मराठी पोस्ट ग्रॅज्युएशन एक जागा आहे. Higher secondary teacher math mathematicals English याच्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन एक जागा आहे. नंतर केमिस्ट्रीसाठी एक जागा, बायोलॉजीसाठी एक जागा, फिजिक्ससाठी एक जागा, दोन त्यांना सर्वांना ग्रॅ पोस्ट ग्रॅज्युएशन शैक्षणिक पात्रता आहे. नंतर higher secondary teacher language Marathi language English post graduation एक जागा आहे, त्याचंसुद्धा क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन आहे. नंतर बघा आता सूचना काय, धर्मांतर आरक्षण व्यतिरिक्त व्यतिरिक्त रिक्त पदात तपशील एक अनुसूचित जाती तीन पदे, अनुसूचित जमाती आठ पदे, ई डब्ल्यू एस सहा पदे, ए सी बी सी दोन पदे, खुला तीन पदे. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेले अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक आहे. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून सुप्रमाणित केली आहे तसे उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. शिक्षण सेवक भरतीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांना पदभरतीच्या सविस्तर जाहिराती पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळांना वर भेट द्यावी. पाचवी ते आठवी, नववी ते दहावी गटासाठी पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट चाचणीस प्रविष्ट असला तरी चालेल.
तर बघा, दुसरी जाहिरात काय आहे? योगेश मानव विकास प्रतिष्ठान, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. पवित्र प्रणाली शिक्षक भरतीचा जाहिरात टप्पा दोन. योगेश मानव विकास प्रतिष्ठान, हिंगणघाट, जिल्हा वर्धाद्वारा संचालित इंदिरा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय, अल्लीपूर, तालुका तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे खाली नमूद केलेल्या शिक्षण सेवक अनुदानित पदासाठी सहाय्यक शिक्षक अंशतः अनुदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण केलेल्या पवित्र प्रणालीवर नोंद केलेल्या उमेदवारांसाठी ही जाहिरात आहे. मराठीच्या सर्व जागा आहेत. Graduate teacher zero to six, graduate teacher zero to six, graduate teacher zero to six, graduate teacher zero to ten, graduate teacher higher secondary आणि हायर सेकंडरी टीचर. नंतर अनुदान सर्वांसाठी आहे. त्यानंतर विषयात बघा, मॅथमॅटिक मॅथमॅटिकसाठी एक जागा आहे, मॅथमॅटिक्स सायन्ससाठी एक जागा आहे, लँग्वेज इंग्लिशसाठी एक जागा आहे, मॅथमॅटिक्स सायन्ससाठी एक जागा आहे, मॅथमॅटिक इंग्लिशसाठी एक जागा आहे, बायोलॉजी इंग्लिशसाठी एक जागा आहे. शिकवण्याचं माध्यम मराठी आणि इंग्लिश आहे. नंतर सर्वांसाठी अनुदानाचा प्रकार आहे. नंतर टी ई टी पेपर दोन math science, C T E T paper दोन math science, T E T paper दोन math science, C T E T paper दोन math science, T E T paper दोन any subject, T E T paper दोन एनी सब्जेक्ट. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला दोन्ही जाहिराती समजल्या असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.